जो व्हिडिओ व्हायरल झाला, हां
माननीय ग्रामसेवक साहेब आहेरकर, कंडारी बुजुर्ग, तुमचं स्पष्टीकरण ह्या अ, लोकांनी असं तुम अ, कल्याण काळे साहेबाच्या वि- म, विषयी गैरसमज पसरवले, मग तुम्ही त्यांचं स्पष्टीकरण योग्य पद्धतीने ह्या मीरा अक्काला द्या बरं.
हां हो. नाही, मी कालचा जो व्हिडिओ व्हायरल झाला तो मी बघितला. त्याच्यामध्ये माननीय खासदार डॉक्टर कल्याण काळे साहेब यांचं जे सांगितलं गेलं की बाबा त्यांनी सह्या बंद केल्या, पण तसं काही त्यांच्या काही तोंडी सूचना नाही आम्हाला बंद करण्याच्या आणि लेखीसुद्धा सूचना नाही आहे. त्या याबद्दल त्या त्या आमच्या भगिनी गावातल्या मीराताई ज्या बोलल्या त्यांना बोलवून घेतलं आणि त्यांना मी सांगितलं की तसे काही आदेश आम्हाला नाही आणि जो त्यांच्या गैरसमज झाला होता तो सर्वांसमोर त्यांनी मान्य मान्य केला की त्यांच्याकडून झाले ते काहीच दुमत नाही.
नाही बरं साहेब, नाही. ठीक आहे. मीरा अक्का, तुम्ही आता काल जे बोलल्या कल्याण काळे साहेबाला, त्याबद्दल आता तुमचं काय प्रतिक्रिया आहे?
हा. हा हा. आता त्याचं काय ते ना सांगून द्यायचं बाबा, त्या बोलून गेल्या, संपला विषय.
तुमची चूक झाली समजा.
बोलल्या कशा चूक झाली म्हणा, त्याला माहित नव्हतं.
हा
आज ग्रामसेवक साहेबांनी सांगितलं, त्याला माहिती झाली.
हा आता आता तुम्हाला क्लिअर माहीत झालं की बाबा हे सह्या कोणी बंद केल्या म्हणून.
माहिती झालं मला आता. हा.
कल्याण काळे साहेबांचा याच्यात काही दोष हे तुम्हाला पटलं?
त्याचा काही नाही. हा.
आता तुम्ही शिवोकडे जा उद्या, शिवच्या दरबारात हा प्रश्न मांडा आणि हा प्रश्न निकाली काढा असं शिवला तुम्ही पत्र द्या की आमचं.
हा. विचारू ना त्यांना पण.